बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आज माझे मित्र BR Shinde sir यांची सिद्धिविनायक शिक्षण संस्थेची अंतर्गत जी शाळा आहे, या शाळेच्या विद्यार्थ्याचा निरोप समारंभ. या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष कश्मीर बाजार समिती सचिव आदरणीय हरिभाऊजी सोनी साहेब, इथं मुद्दाम उपस्थित असलेले आमचे चळवळीतले जुने मित्र आणि राजेगावचे सरपंच आदरणीय शरदभैया कचरे साहेब, हिवऱ्याचे प्रथम नागरिक सरपंच आदरणीय श्यामभैया तोर, त्याचबरोबर या संस्थेचे सचिव, संस्थाचालक, संस्थापक BR Shinde sir, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, आत्ता टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. या संस्थेच्या अध्यक्षा आमच्या वहिनी साहेब आदरणीय मीराताई शिंदे, जिनं आपल्या माजलगावचं नाव भारतात गाजवलं, राजपथावर जिनं नृत्य सादर केलं, जिला 370 बक्षिसं आणि 1700 कार्यक्रम झालेले आहेत, अशी वैभवी चाकणकर. त्याच सामाजिक कार्यकर्ते ज्ञानाजी घोडके, आमचे बंधू कालिदासजी, त्याचबरोबर ज्याचा खरं तर माझ्या मित्राचा मुलगा आहे योगेश, पण ज्याच्या लेखनावर, ज्याच्या कवितेवर, ज्याच्या विचारावरचा मला प्रचंड अत्यंत आदर वाटतो असे योगेश भैया, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी, मित्र, मैत्रिणी. किती वेळ झालं बसून तुम्ही? बोला ना, किती वाजता बसलात? हा, 11:30. म्हणजे आता किती वाजले? सव्वा, म्हणजे पाऊण तास झाला का? ओके. मला भाषण करण्याच्या अगोदर मुख्याध्यापक साहेबांनी सांगितलं की स्वयंपाक तयार झाला नाही आणि जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत तुम्हाला भाषण करायचे. मला किती वेळ लागेल? म्हणजे कमीत कमी 2 तास. आता तुम्ही दगड हाणून खालून म्हणजे कमी दे मला 2 तास भाषण. कोणा कोणाला ऐकायचं? हातवारी करा. अरे वा, चला मेलो मी आता भाषण करू करू. चला दहावीच्या विद्यार्थ्याला जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा द्या. माझे मित्र शिंदे सर म्हणजे एक मोठा आदर्श आहे आमच्या मित्र परिवारातला. अक्षरशः अंगावरल्या कपड्यानिशी माजलगावला आले, स्वतःच्या हिमतीवर नोकरी मिळाली, LICचं काम केलं, वेळ पडलं तर फोटोग्राफी केली. पण अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला आलेला माझा मित्र, त्यांनी जवळपास 30 वर्षापूर्वी संस्था स्थापन केली. आज हिच्या 3 शाळा आणि 75 शिक्षक शाळेत काम करतात. जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी.
ही शाळा प्रगती कशी असावी? कुठेतरी गोट्यात भरत होती, पुन्हा पत्र्यात भरत होती. आज 3 एकर मध्ये शाळा भरती. एवढी सुंदर झाडे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, ही जो कुठं पाहायला मिळतं ते या शाळेमध्ये पाहायला मिळतं. एवढ्या सुंदर शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात, याचा प्रचंड मला आनंद वाटतोय. म्हणून पुन्हा एकदा या सर्व शिक्षकांचं यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. विद्यार्थी मित्रांनो, 80% कोण कोण मार्क घेणारे हातवरी करा. 80 टक्केच्या पुढं. बरं, 90 टक्क्याच्या पुढं दोन, तीन. 70 टक्क्याच्या पुढं कोणीच नाही. बरं, 40 टक्क्याच्या आत. <laughs> चला, फर्स्ट क्लास कोण कोण येणार आहे हातवरी करा. 60 टक्क्याच्या पुढं. इकडे तिकडे बघायला. 60 टक्क्याच्या पुढं कोण कोण आहे? 60 टक्क्याच्या पुढे सगळे झाले. ओके, छान, अभिनंदन. आता काय काय इकडे तिकडे बघायचं, हात वरी करू नको. दलिंद्रिया तुझं तो बघ ना तिकडे हात बघत दुसरीकडे. बरं, मी मार्क बघायला रे तुमचे किती टक्के घेतले म्हणून हात तर वरी करा. हिंमत तर पाहिजे, मी मार्क घेईन. चला, सगळेजण हात वरी करा, सगळेजण हात वरी करा. वेरे वा, बघावर काय छान दिसतंय. बघा, या पोरी हातच वरी करा. ते पुढे फोडायला तुझ्या हात वरी करा ना जरा असा. काही काही दलिंद्रांनी जीवनात हातच वरी केलेला नाही. असं हातच वरी येत नाही. सरला प्रश्न केला का असं करतो, असं काय रे, असं करलं तर करूच नको. चला, सगळेजण हात वरी करा, याचा फोटो काढा. असा रोज वर्ग दिसला पाहिजे, असा रोज. ज्या शाळेत असा रोज वर्ग दिसतो.